नमस्कार, प्रतिष्ठान वार्ता न्यूजमध्ये आपले स्वागत. आम्ही आतापर्यंत नगर नगर अध्यक्षपदाची निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतलेल्या आहे. मात्र आज आम्ही नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या एका अशा व्यक्तीची मुलाखत घेत आहोत की ज्यांचे नाव हे एक समाजसेवक म्हणून समाजासमोर आलेले आहे. प्रतिष्ठान महाविद्यालयाच्या माध्यमातून ते शहरातलेच नाही तर ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांचे कामं हे एकदम नि- निस्वार्थ भावनेने करत असतात आणि सर्व धर्म समभाव हे जो- हा जो concept आहे याचे प्रतीक म्हणून त्यांची ओळख आहे. असे इम्रान सर. इम्रान सर हे प्रभाग क्रमांक बारा क या गटातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. इम्रान सर, डायरेक्ट नगर पालिका लड़ने का इरादा आपके दिमाग में कैसा है?
नमस्ते चंदन भाई, नमस्ते मेरे मतदार भाइयों. मैं इमरान खान यासीन खान पठान, कार्यालयीन अधीक्षक, प्रतिष्ठान महाविद्यालय पैठण. चंदन भाई, मैं दो हज़ार नौ से प्रतिष्ठान कॉलेज में काम करता. प्रतिष्ठान कॉलेज में काम करते वक्त मैंने देखा क्या भाई, जो ग्रामीण भाग के बच्चे हैं, शहरी भाग के बच्चे हैं, इनके बहुत सारे अड़चन है, बहुत सारे समस्या है. अब ये काम करते करते अब मेरे को ऐसा लगा कि भाई अपन आप इतने सालों से कॉलेज में नौकरी कर रहे हैं, सब बच्चों के आप अड़चन समस्या मार्गदर्शन कर रहे. आज नगर पालिका ने पैठण शहर की हालत एकदम खराब कर चुकी है. आज करोड़ों का निधि आके भी निधि देने वालों ने निधि दिए, पर नीचे काम सब बोगस हुए. उसके बाद में ऐसा हो गया, आज नगर पालिका की एक कंडीशन ऐसी है. इससे पहले ऐसा होता था जब हम छोटे थे, जब मैं समझदार हुआ अठारह उन्नीस साल का, मैं जब नगर पालिका में कुछ लोगों के काम लेकर जाता था तो वहाँ अपने पुराने लोग थे, जैसे कि यूसुफ भाई मोरवे थे, उसके बाद में अपने महाजन साहब थे, ऐसे बहुत सारे लोग थे.
नहीं.
तो अब ये लोग पहले नगर पालिका में लोगों के काम हो जाते थे, ये ये लोग पैठन में रहते थे.
हम्म. हम्म.
आज नगर पालिका में ऐसा हो गया, नगर पालिका में सिर्फ पैठन के लोग पॉपुलर साहब को पहचानते.
हम्म.
नगर पालिका का सी ई ओ कौन है, नगर पालिका का अकाउंट कौन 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 है, नगर पालिका का सफाई कर्मचारी का इंचार्ज कौन है, गाँव के लोगों को कुछ मालूम नहीं, क्योंकि लोग यहाँ रहते नहीं और इन्होंने गाँव की हालत पूरी खराब कर दी.
नहीं, मैं मेरे को एक बताओ इमरान भाई, इमरान सर, मेरे को एक बताओ, आप समाज सेवा तो आपके द्वारा हो ही रही थी ना ग्राम आप सब बच्चों की, तो नगर पालिका में जाने का आपका मेन उद्देश्य क्या है?
हाँ, मेरा मेन उद्देश्य ये है कि आज पैठन में ऐसा हो गया कि न, न, पूरे पुराने पैठन और उसके बाद प्रभाग क्रमांक बारह के अंदर रोड की हालत पूरी खराब है. मैं जब चौथी में था, चौथी में यानी मैं दो दो एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये मी चौथी शिकत होतो, त्यावेळेस यमुना यमुनाताई जे नगराध्यक्ष होते त्यांनी एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये हा रोड केला होता.
हम्म.
एकोणावीसशे चौऱ्याण्णव आज दोन हजार पंचवीस, त्याच्यानंतर हा रोड आतापर्यंत कधीच बनला नाही.
म्हणजे
मग आता हा रोड कधी बनणार, या नाल्या कधी बनणार? फक्त कागदपत्री बिलं उचलले जाणार आणि लोकांवर नागरिकांवर अन्याय होणार.
म्हणजे आपको म्हणजे मतलब आपण आता ना विद्यार्थ्यांची सेवा केलेली, आता नागरिकांची सेवा करण्याचा सेवा करण्यासाठी आपण नगरपालिकेची निवडणूक लढवत आहात.
सेवा हो.
ठीक. पण इम्रान सर, मला एक गोष्ट सांगायची, नगरसेवक म्हटल्यावर आहे ना थोडी नकारात्मक प्रतिमा तयार होते आणि एक एक नकारात्मक प्रतिमा समोर येते आणि आपली प्रतिमा तर ही खूप चांगली प्रतिमा आहे, समाजसेवक प्रतिमा आहे, सर्व धर्म समभाव जपणारा नागरिक म्हणून अशी प्रतिमा आहे. मग आपण नगरसेवक बनण्याचा का प्रयत्न करत आहे की ज्याची प्रतिमा ही नकारात्मक आहे?
चंदन भाऊ, एका नाण्याच्या दोन बाजू राहतात. लोकांचा प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो. आज लोक नगरसेवकाला फक्त एक ठेकेदार म्हणून बघतात.
हम्म.
मला ती नगरसेवकाची प्रतिमा एक चांगली करायची आहे. नगरसेवकाचे अधिकार काय आहे, नगरसेवकाचे कर्तव्य काय आहे, नगरपालिकेचे अधिकार काय आहे, नगरपालिकेचे कर्तव्य काय आहे, नगरपालिका जी आपल्याकडून टॅक्स घेते त्या टॅक्स का जे टॅक्स देते त्या बदल्यात ते आपल्याला काय सुविधा देत आहे आणि त्या सुविधा लोकांना माहीत व्हायला पाहिजे. आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी म्हटलो आपण एक सुशिक्षित उमेदवार आहे आणि असं म्हणणं आहे का सुशिक्षित माणूस राजकारणापासून दूर राहिला तरी राजकारणाची आणि समाजाची आणि वार्डाची व्यवस्था खराब होते. मला हे सर्व वार्ड व्यवस्थित करण्यासाठी मला हे नगरसेवक पदाची निवडणूक लढवायची आहे.
तर मला आता तुम्ही नगरसेवकाचा फॉर्म भरलेला आहे, तुमचा फॉर्म टिकलेला आहे, वय ठरलेला आहे, बरोबर?
हा.
तर मग तुम्ही ही निवडणूक अपक्ष म्हणून का लढण्याचा निर्णय घेतला? अहो, सात आठ पक्ष आहे, कोण तुम्ही कोणत्याही एका पक्षाकडून निवडणूक लढू शकला असता आणि कोणीही तुम्हाला तिकीट दिलं असतं, मग तुम्ही अपक्ष का लढताय?
चंदनभाई, माझा अपक्ष लढण्याचं एक कारण म्हणजे काय, आता हे बघा, अ राजकारण म्हणजे आज आज राजकारणाचा मूळ हेतू काय झालाय, फक्त जातीवाद.
हम्म.
एका एका प्रत्येक समाजाला वाट वाटतं का हिंदूचे मत हिंदूला पडावे, मुस्लिमाचे मत मुस्लिमाला पडावे.
हम्म.
मला ज्या पक्षाने ऑफर दिली, मला जे पक्ष तिकीट देत होते ते सगळं हे जातीच्या जातीपातीच्या राजकारणात गुंतलेले होते. आता माझं लहानपण इथे गेलं, माझं शिक्षण मराठी माध्यमात झालं, माझं बालपण मी शाळा कॉलेज समजा शेखर पाटील साहेबांचं जे घर आहे त्यांच्या बाजूला हिंगणे सरचं ज्ञानांकुर कोचिंग क्लासेस होतं, माझं ट्युशन तिथं झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर मोतीलाल सराफ असतील, त्यांचा नातू जो आहे पियुष सराफ, गणेश जयस्वाल, आणि हे सर्व जे माझे बालपणाचे मित्र आहेत. मला वाटले
म्हणजे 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 इम्रान सर, आपली जी प्रतिमा आहे का सर्व धर्म समभाव हा जो concept आपण जपता तो कायम राहावा यासाठी आपण अपक्ष लढत आहात.
संभव अपक्ष,
आपल्याला सगळ्या पक्षांची ऑफर होती पण तरी पण आपण अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला.
हा, मी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला.
बरोबर, ठीक. मग आता मला एक सांगा, आता हा मी आमचा माध्यम आहे, आपण हा आपला आपण आम्हाला इंटरव्ह्यू देत आहात आणि हा सर्व आपल्या प्रभाग क्रमांक बारा मधील नागरिकांसमोर जाणारच आहे, तर आपलं काय विजन असणार आहे प्रभाग क्रमांक बारा साठी ते तर थोडक्यात सांगा.
मला प- प्रभाग क्रमांक बारा साठी माझा हे विजन आहे का मला हा वार्ड पहिले एकदम स्वच्छ करायचा आहे. का इथं या वार्डात कोणी आलं तर जसं आपण एखाद्या मोठ्या शहरात जातो, मोठ्या शहरात गेल्यावर आपल्याला वाटतं काय स्वच्छता आहे, ते हा जो अस्वच्छ झालेला आहे, जे नाल्या तुंबलेले आहे, जे रस्ते खराब झालेले आहे, आज या वार्डात तुम्ही नेहरू चौकातून या, पॉवर हाऊस करून या, नाथ महाराज पालखी वाटा करून या, कुठूनही या, तुम्हाला कचरा सा साचलेला दिसतो. तुम्ही टू व्हीलर आले तर नाल्याचं पाणी अंगावर येतं, पाहुणे रावळे आले तर ते म्हणते हे काय तुमच्याकडे नगरसेवक आहेत का नाही, नगराध्यक्ष आहेत का नाही. आणि हा मला एकदम वार्ड स्वच्छ करण्यासाठी, त्याचप्रमाणे जे नागरिकांच्या अडचणी आहे, घरकुलचे पैसे पडत नाही हो, लोक सकाळी उठल्यापासून ते अकाउंटंटच्या मागे फिरतात, शिव मॅडमला सांगतात, याला धरतात, हा मी टाकतो पैसे. तर अरे पै तुझ्या खात्यात पैसे आलेले आहे, नगरपालिकेच्या खात्यात पैसे पडलेले आहे, मग तुम्ही लोकांना त्रास का देतात, लोकांची अडवणूक काय करतात? त्या पैशावर करंट अकाउंटच्या खात्यावर काय बँक तुम्हाला व्याज थोडी देते, नगरपालिकेला व्याज देते का? मग तुम्ही ते गोरगरिबांची पिळवणूक कशासाठी करतात? तुम्हाला जन्म प्रमाण काढ, अरे जन्म प्रमाणपत्र काढून काढायला गेलं तर त्याला आठ आठ दहा दहा दिवस लागतात. मृत्यू प्रमाणपत्र काढायला, अरे त्याच्या घरात मयत झालेला आहे, त्याला द्या ना एक दिवसात, काय अडचण काय तुम्हाला द्यायला? तुम्ही त्याला मृत्यू प्रमाणपत्र. मुस्लिम खबरस्तानची दुर् दुर्व्यवस्था आहे, हिंदू स्मशानभूमीची दुर्व्यवस्था आहे. अरे ही ही अवस्था, ही वाढ सुधारण्यासाठी कोणाला तरी पुढाकार घ्यावा लागेल ना, आणि यांच्या विरोधात आवाज उठवावा लागेल.
बरं, मला एक सांगा आता इम्रान सर, आपली या प्रभागातून आपली विजयी होण्याची किती टक्के शक्यता आहे?
हे बघा, माझा सर्व विजय हे मतदार राजावर अवलंबून आहे आणि लोक जे मतदार राजा ठरवू शकतो का याला विजय करायचा का प्रभाव पराभव करायचा. माझी सगळी विजय आणण्याची जो जो विजयाची वाट वाटचाल आहे हे तर मतदार मतदार राजाच्या एका बोटात आहे. त्याने इलेक्शनच्या दिवशी बोट दाबलं तर मी विजयी होणार, त्याने बोट नाही दाबलं तिथं बटन बोटाने बटन नाही दाबणार मी विजयी नाही होणार. माझी मतदार राजाला कळकळीची विनंती आहे, मी एक सुशिक्षित उमेदवार आहे, माझ्यापेक्षा तुम्हाला कोणती उमेदवार योग्य वाटत असेल तर तुम्ही त्याला मतदान करा. मी मतदान हा तुमचा अधिकार आहे, मी मतदानाचा कोणाचा अधिकार हिरावून घेणारा माणूस नाही आहे. प्रत्येक मतदाराला मतदार मतदारदाराला त्याचा अधिकार आहे का त्याने वार्डाचं विजन समोर माझ्या विरोधात लढणारे उमेदवार यांचे चेहरे आणि मी जे लोक मला ओळखतात, आता आपल्या वार्डातील जे पोरं प्रतिष्ठान महाविद्यालयात शिकले ते प्रत्येक जण मला ओळखतात. माझा स्वभाव लोकांना माहित, माझा स्वभाव कणखर आहे, मी स्पष्ट बोलणारा वक्ता आहे आणि मी कोणाला कोणाला न भीता हे इलेक्शन लढवणार आहे. लोक माझ्याबद्दल फार अफवा करणार आहे, अपक्ष लढतोय, निवडून येणार का नाही येणार, हे सगळं माझी निवडणुकी निवडून येण्याची जी आहे माझी, हे सगळं मतदार राजाच्या हातात आहे.
हे होते इम्रान सर, ज्यांची प्रतिमा एक समाज निस्वार्थपणे समाजसेवा करणारा आणि सर्व धर्म समभाव हा concept जपणारा अशी त्यांची प्रतिमा आहे. आणि ही प्रतिमा जपावी यासाठी ते प्रभाग क्रमांक बारा क मधून अपक्ष अशी निवडणूक लढवत आहेत. प्रतिष्ठान वार्ता News साठी मी चंदन लक्कडार, पैठण.
धन्यवाद.